संगमनेर शहर राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती, तर ही नियुक्ती आगामी निवडणुकीसाठी पक्षाला बळकटी देणारी ठरेल, जिल्हा अध्यक्ष कपिल पवार. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा पवार गटातील नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांच्या संपर्क कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या नियुक्तीमुळे अहिल्यानगर जिल्ह्यात पक्षाची मोर्चेबांधणी सुरू झाल्याचे संकेत मिळत आहेत. तर आगामी काळात पक्ष अधिक मजबूत करण्यासाठी आणि गाव पातळीवर पक्ष वाढवण्यासाठी हे सर्व पदाधिकारी प्रयत्न करतील, असे जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांनी सांगितले. या कार्यक्रमात अनेक प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी पक्षासाठी पूर्ण ताकदीने काम करण्याची ग्वाही देखील दिली आहे. ही नियुक्ती आगामी निवडणुकीसाठी पक्षाला बळकटी देणारी ठरेल, अशी अपेक्षा देखील व्यक्त केली जात आहे. बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
कपिलदादा, तुम्ही जिल्हा अध्यक्ष आहेत अहिल्यानगरचे आणि आज तुमच्या अहिल्यानगरमध्ये संगमनेर शहरामध्ये काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या गेल्या. नुकत्याच निवडणुका देखील आलेल्या आहेत झेडपी आणि संगमनेर नगरपालिकेच्या. त्या अनुषंगाने आज एक पदाधिकारी नेमणूक केलेली, काय यांना सूचना आणि आवाहन केलेले?
आज या ठिकाणी संगमनेर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष म्हणून आमचे युवा सहकारी रईसभाई पठाण व शहर उपाध्यक्ष म्हणून नितीन आहिरे या दोघा युवा सहकाऱ्यांची निवड या ठिकाणी शहराध्यक्ष प्रवीणजी कानवडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. आज जो हा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमासाठी आपले तालुकाध्यक्ष मान्य आबासाहेब थोरात, महिला जिल्हाध्यक्षा मान्य वैशालीताई राऊत, पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते व आमचे मार्गदर्शक मान्य सरुणाजी उंबरकर, RPIचे शहराध्यक्ष कैलासजी कासार या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. येणाऱ्या सर्व जरी आम्ही महायुतीत जरी असलो तरी प्रत्येकाला ज्याचा त्याचा पक्ष वाढवण्याचा अधिकार या ठिकाणी आहे. त्या पद्धतीने आम्ही पुढील निवडणूक नगरपालिकेची डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक पक्ष या ठिकाणी कामाला लागला आहे. त्याच धर्तीवरती आम्हीही आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संगमनेर शहरात बळकट करण्याच्या दृष्टीने ह्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. आज त्याचाच एक भाग म्हणून आमचे मुस्लिम समाजाचे युवा मित्र की त्यांचं संघटन त्या चांगलं आहे व नितीन आहिरे या दोघांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमदार अजितदादा पवार साहेबांचा आमदार अजितदादा आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ है.